कसं बनवायचं चॅनल. तर पूजा थांब बर का. जेवण झालं का तुझं? सागर पाटील, यस, माझं जेवण झालं सागर दादा. चला लाईक करा मित्रांनो. विनायक दादा पेमेंट नाही देणार ये मेरा बॉस. <laughs> पेमेंट नहीं दे रहा है तुम्हारा बॉस, अब क्या करूं मैं? हिंदी बोलो जी. कमलेश भैया बोलो, कहाँ से हो? खाना खा लिया आपने? 27 नंबर लाईक केलं बरं का ताई. Thank you thank you thank you मित्रांनो. प्रेमल भट सांगत सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या ताईंच्या लाईव्हमध्ये. Thank you मित्रांनो, असा सपोर्ट आणि प्रेम राहू द्या तुमच्या बहिणीला. Thank you thank you. किती पण thank you म्हटलं तर कमी आहे. दारुगोळ्यासाठी प्रसिद्ध आहे. ओके, मला माहिती नव्हतं पण thank you. आपल्याला ह्या गोष्टीचं आज म्हणजे आपण कधी ह्या गोष्टी कडे लक्ष दिलं नाही दादा, म्हणून. महाराष्ट्राचे फक्त मराठीच. ओके नितेश दादा, <clears throat> Nitesh Kamble नमस्कार. चला लाईक करा. विनायक पाटील, मैंने अभी लाइक नहीं किया है, चलो लाइक कर दो तो विनायक भैया. तृप्ती हॅलो हाय. आता मी बोलते पूजासाठी. पूजा गेली का? पूजा ताई, तुला जर यूट्यूब चॅनल चालू करायचं असेल पहिले तर तुला कोणता टॉपिकवर व्हिडिओ बनवायचे आहे ते तू डिसाईड कर आणि मग ये तू माझ्या उद्याच्या लाईव्हला. तुला मी रोज काही ना काही हिंट देत राहील यूट्यूबसाठी. ओके, ये माझ्या लाईव्हमध्ये, मी तुला उद्याला सांगते. तू यूट्यूब चॅनल तर चालू कर कोणाकडून तरी. ते मला माहिती नाही यूट्यूब चॅनल कसं चालू करायचं, ते माझ्या हजबंडने करून दिलेलं आहे. तर तू यूट्यूब चॅनल चालू कर पहिले, तर हा विचार कर की तुला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवायचे आहेत आणि मग तू अजून मी तुला उद्याचं पुढचं सांगते. मी मराठी कसं बोलून राहतात, मी मराठी कसं बोलून राहतात. Old memory PPF hello hi hi. तृप्तीताई बोला ना. तिरू तृप्ती, जय माता दी बहन गदाबाई मकवान, जय माता दी. लाईक केलं. 28 नंबर, 28 पैसे रिटर्न करा ताई. <laughs> नक्कीच करते दादा, मन मोठं पाहिजे हो, मग काय. जय माता दी बहन मकवान, गदाबाई मकवान, जय माता दी. केम छो? मजाમાં? જમી લીધું તમે? चला लाईक करा मित्रांनो. ठीक आहे ताई, मला आहे ना ॲक्टिंग व्हिडिओवर यूट्यूब चॅनल बनवायचा आहे. ठीक आहे, तर तू मला असं वाटतं की तू एखाद्या सॉन्ग नाहीतर मग तुला मी सांगते टॉपिक, तू कॉमेडी व्हिडिओवर बनवू शकते. जसं की आता लोकांनी डेली शॉर्ट्स टाकलेले आहेत, शॉर्ट्सवर तू बनवू शकते. निबंध लाईट ठोकले. जय माता दी बहन मकवान, जय माता दी भाई. तू उद्या ये, मग मी तुला सांगते. तू तुझ्या पद्धतीने बघ, त्याच्यावर तुला व्हिडिओ बनवायचे आहेत. आणि मग मी तुला आता मला तुला जास्त सांगता येणार नाही, लाईव्ह चालू आहे, सगळ्यांचं उत्तर द्यावं लागतं. लाईक करीचे बहन गदाबाई मकवाने, thank you Gadabai Macwan. Hello hi Sachin दादा, नमस्कार, तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. चला लाईक करून जा सचिन दादा, लाईक करा. जेवण झालं का तुमचं? मेरा जमवानु बाकी छे. ओके प्रेमानंद भट, आज काय देत आहेत मग जेवणाचं ताई? बोला, तुम्हाला काय पाहिजे? संजय दादा, झालं का जेवण बाळा? ओ हो सचिन दादा. अर्जुन आहिरे, गदाबाई मकवान, सीताराम भाई, नमस्कार नमस्कार. चला लाईक कमेंट शेअर करा मित्रांनो. नवे असाल तर आपल्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. पूजाताई, एक काम कर, तू माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर. पूजा केली का आहे? पूजा, मी यूट्यूब विषयी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो जाऊन तू बघ. नव्या लोकांनी यूट्यूब कसं चालू करायचं त्याच्याविषयी मी सगळी माहिती दिलेली आहे तुला. तर तू माझं यूट्यूब चॅनल ओपन कर, तुला तिथं सगळ्या आयडिया येऊन जातील. ताई नमस्कार, लाईक केलं बरं का. काशीनाथ दादा नमस्कार. ओ नमस्कार. कौशल्य ब्लॉग हॅलो. काय लिहितात कौशल्य blog? Jalebi jalebi. Like done. Sachin दादा लाईक डन. काशीनाथ दादा काय जेवण केलं? <clears throat> लय बोलले बाबा, लय बोलले. चला लाईक करा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट करा. तुम्ही कमेंट करत नाही हो. कौशल्य ब्लॉग तुम्ही कमेंट करत नाही, कमेंट करा. सचिन दादा कमेंट करा, काशीनाथ दादा कमेंट करा, अर्जुन आहिरे कमेंट करो भाई. તમે તો કમેન્ટ કરો, તમારો रिप्लाय बी આપું છું મેં. अजून कोण गेलं वरती? सचिन दादा, संजय दादा कमेंट करत जा व्हिडिओंना. आपले शॉर्ट व्हिडिओ बघा, लॉंग व्हिडिओ बघा, मस्त कमेंट करा. प्रेमल भट्ट कमेंट करत जा मित्रांनो. सचिन गातकाल कमेंट करत जा मित्रांनो. कमेंट करायला विसरत जाऊ नका. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. कमेंट थांबल्यात का?